आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा अगदी लुसलुशीत जाळीदार गव्हाच्या पिठाचा केक आणि त्यामध्ये आपण साखर न वापरता आपण वापरणार आहोत गूळ आणि अगदी घरच्या मोजक्या साहित्याने बनणारा हा केक कोणीही सहजपणे अगदी बनवू शकतो. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, इथे मी घेतलाय गुळाचा खडा. या गुळाला आपण अगोदर किसणीने किसून छान असं घ्यायचंय आणि गूळ मात्र किती घ्यायचंय तर घ्यायचंय अर्धी वाटी घ्यायचे गूळ. तुम्ही कधी ना केक करताना अगदी मेजरिंग कपने जर केलं तर तुमचा केक अगदी काही चुकणार नाही, अगदी परफेक्ट बनेल. ते इथे मी मेजरिंग कपनेच घेतलंय बघा, अर्धा कप घेतलंय गूळ घेतलंय आणि हा गूळ आपण एका भांड्यामध्ये काढायचा आहे. अशा प्रकारे काढला की नंतर आपण त्याच्यामध्ये काय करणार आहोत, त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला दूध. दूध घालायचे, पाववाटी असं दूध घालायचे. मी तुम्हाला सगळं काही अगदी डिस्क्रिप्शनमध्ये सगळं मेजरिंग कपानेच तुम्हाला देणार आहे, तिकडे त्या तुम्ही तिकडे पाहू शकता. पाववाटी घातले दूध, त्याचबरोबर घालायचे इथे तेल. तेल किती घालायचे आपल्याला, तेल आपल्याला इथे कमीत कमी आपण अगदी चार मोठे चमचे घालायचे तेल आणि सगळं काही अगदी व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचे. 5 मिनिटात गूळ अगदी व्यवस्थित विरघळला जातो. छान असं आपलं बघा, अगदी काही तिकडे वेळ लागत नाही, तुम्हाला काहीच करावं लागणार नाही, पटकन असा आपला गूळ विरघळला जाईल. आता अशा प्रकारे आपला गूळ छान असा विरघळला गेलाय आणि आपण आता त्याच्यामध्ये घालायचे दही. दही घालायचे आपल्याला 3 मोठे चमचे, 3 मोठे चमचे घालायचे आपल्याला दही. ते सुद्धा घातल्यानंतर आपण त्याला अगदी पुन्हा याला मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत व्हॅनिला एसेन्स. व्हॅनिला एसेन्स तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही वेलची पूड, जायफळाचा पावडर काही घालू शकता, तुमची चॉईस आहे, ते तुम्हाला आवडत असेल ते घाला. त्याचबरोबर त्याची आणखी जरासं घालायचं मीठ. गोड पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. आता हे आपण बाजूला काढून ठेवले आणि सगळ्यात अगोदर आपण केक ज्यामध्ये करणार आहोत ते अगोदर आपण रेडी करायचे. इथे मी चौरस असा घेतलाय, चौरस म्हणजे चौरसही नाही, लांबसर असा घेतलाय. केक टीन घेतलाय. तुमच्याकडे चौरस गोल एखादा केक टीन असेल तर तो घेऊ शकता, पातेल असेल तर तोही घेऊ शकता, कुठलंही काही घेतलं तरी हरकत नाही. सगळ्या बाजूने अगोदर तेल लावून घ्यायचे आणि नंतर त्याच्यावरती मी ठेवणार आहे बटर पेपर. जर बटर पेपर नसेल तर काही हरकत नाही, तुमचा केक तरीही चांगला बनेल. एखादा पातेला किंवा केक टीन घेतला तर काय करा, तुम्ही एक अगोदर सगळ्या बाजूने तेल लावून घ्या. तेल लावून झालं की नंतर मग गव्हाचं पीठ त्याच्यावरती सगळं अगदी व्यवस्थित शिंपडायचं. सगळ्या बाजूने अगदी लागलं की नाही पाहायचं, अगदी अगदी हलवून, आणि सगळ्या बाजूने लागलं की एक्स्ट्रा जे पीठ राहतं ते अगदी काढून टाकायचं. अशा प्रकारे रेडी झाला की म्हणजे तुमचा केकसुद्धा त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित सेट होईल आणि व्यवस्थित निघेल. आता हे आपलं केक टीन रेडी झालं आहे. मी त्या बाजूने बटर पेपर लावल्यानंतर सुद्धा तेल लावलेलं आहे. आता हे सुद्धा आपण बाजूला काढून ठेवायचं आहे.
आणि सगळ्यात अगोदर आपण जे मिश्रण होतं त्याच्यावरती मी ठेवली चाळण आणि आपण आता इथे गव्हाचं पीठ 1 कप घेतलंय, ते आपण चाळून घ्यायचं, म्हणजे 1 वाटी घेतले आणि त्याला व्यवस्थित आपण छान असं चाळून घ्यायचं. कधी कुठलाही मैदा गव्हाचं पीठ घेताना अगोदर त्याला चाळूनच घ्या. केकमध्ये घेतल्यानंतर त्याच्यात हवा भरली जाते आणि एखादे कुठले दाणे असतात ते निघून जातात. आता ह्या प्रकारे सगळं झाल्यानंतर आपण काय करायचंय, सगळं काही आपण त्याला अगदी मिक्स करून घ्यायचंय. तर चमच्याने होत नसेल तर तुम्ही विस्करने करा आणि त्याच्याने होत नसेल तर आणखीन तुम्हाला जर चमच्याने सोपं वाटतं तर चमच्याने करा, कशानेही करू शकता. छान असं अगदी अगदी व्यवस्थित त्याला अगदी गुठल्या होता कामा नये म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि या ठिकाणी जर तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण अगदी जाडसर आहे तर काय करायचे, आणखीन थोडंसं दूध घालायचे. तर मी काय केलं, एक मोठा चमचा याच्यामध्ये दूध घेतलं, म्हणजे 1 टेबलस्पून असं दूध घेतलेलं आहे. त्यात थोडं थोडंसं करून आपण पाहायचं की आपल्याला दूध किती लागतंय. तर ते सगळं अगदी व्यवस्थित पुन्हा आपण अशा तऱ्हेने मिक्स करायचे. आणि पहा मी सगळं काही इथे दूध घातलं, फक्त जरासं दूध राहिलं होतं आणि आपलं ते हे मिश्रण छान असं आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण रेडी झालं की याच्यानंतर आपण अगोदर ज्याच्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे तीही तयारी आपल्याला करावी लागेल. तर मी काय केले, गॅसवरती ना इथे मी कढई ठेवलेली आहे. इथे कढई ठेवलीच होती, त्याच्यामध्ये मीठ घातले. हे मीठ मी पुन्हा पुन्हा वापरते. त्याच्यावरती स्टँड ठेवायचे आणि नंतर झाकण लावून त्याला 10-12 मिनिटासाठी अगदी चांगलं गरम व्हायला द्यायचं. त्याच प्रोसिजरला म्हणतात प्रीहीट होणं. म्हणजे जसं आपण केकला कसं प्रीहीट करतो त्याचप्रमाणे ह्याला म्हणतात प्रीहीट होणं. अशा प्रकारे ठेवून द्यायचे. आणि आता या ठिकाणी आपण आलोय, या मिश्रणामध्ये घालायचं आहे बेकिंग पावडर. बेकिंग पावडर घातला मी अर्धा चमचा आणि बेकिंग सोडा घातलाय पाव चमचा. अशा प्रकारे घालून त्याला व्यवस्थित पुन्हा छान असं व्यवस्थित ढवळून घ्यायचे. ते सगळं काही मिश्रण अगदी छान अगदी व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. म्हणजे कुठे एका ठिकाणी सोडा वगैरे राहता कामा नये. एखादे तुम्हाला याच्या ठिकाणी तुम्हाला काहीच नसेल तुमच्याकडे तर तुम्ही या ठिकाणी इनो जरी वापरला तरी तुमचा केक व्यवस्थित छान होईल. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनो वापरा, मात्र तेव्हाच वापरून जरासं त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि पटकन करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण केक टीनमध्ये काढायचे, सगळं काही अगदी व्यवस्थित पुसून काढायचं. त्या प्रकारे थोडंसं त्याला हलवून घ्यायचं, म्हणजे काय होईल त्याच्यामध्ये हवा भरली जाणार नाही. नाहीतर काय होतं कधी कधी तर केकमध्ये हवा भरली गेली, केक आपला बरोबर आपला व्यवस्थित आपला केक म्हणजे बेक होत नाही. अशा प्रकारे झाल्यानंतर मी याच्यावरती घातले ड्रायफ्रूट. माझ्याकडे मनुका होत्या, त्याचबरोबर टुटी फ्रुटी काय तुमच्याकडे असेल ड्रायफ्रूट ते सगळे घालायचे. सुरेखही दिसतो आपला केक आणि चांगतो लागतोही छान अगदी चवीला. आता हे सगळं घातल्यानंतर आपण केक टीन घ्यायचे आणि त्या कढईमध्ये ठेवायचे. आता ठेवायचे किती मिनटं, अगदी 35 मिनटं ठेवायचे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही 30 मिनिटांनी बघू शकता.
तर आता आपण ह्याच्यावरती कढईमध्ये ठेवलं आहे. हा आपला केक पहा अगदी मस्त अगदी झालेला आहे. 35 मिनटं झाली तर मी आता याला टूथपिक घालून बघणार आहे. टूथपिक झालं की आता आपण काढून बघायचे की तो क्लीन आला आहे की नाही. अगदी अगदी टूथपिक अगदी व्यवस्थित निघून आला आहे म्हणजे आपला केक रेडी झाला आहे. आता मात्र काय करायचं आहे, केक कधी काढला की पटकन त्याला काढायचा नाही, त्याला अगदी थंड व्हायला द्यायचा. छान असा आपला माझा केक अगदी थंड झाला होता, नंतरच काढायचं आहे, नाहीतर काय होतं तो तुटतो. आता ह्याला बाजूला सगळा काढा, अशा प्रकारे चुरीच्या जाळीने किंवा एका चमच्याच्या उलट्या बाजूने कशाने काढा. तरी पण मी बटर पेपर लावलाय, तरी पण एखादा टेन्शन नको म्हणून व्यवस्थित त्याला साईडनी करणार आहे. आणि पटकन आपण काय करायचे, बटर पेपर जे लागले ते काढायचे आणि आपण उलट करायचे. पहा आता आपला केक किती अगदी मस्त सुरेख निघून आलेला आहे. अगदी तुमचाही केक असाच बनेल, कुठेही चुकणार नाही. फक्त तुम्ही जे मेजरिंग तुम्हाला मी देईन त्याचप्रमाणे करा. आणि अगदी हा पौष्टिकही आहे, ह्याला खायलाही किती खाल्ला तरी हरकत नाही आहे. ह्याच्याप्रमाणे जर तुम्ही केला तर तुमचा केक अगदी सुरेख आणि छान बनणार आहे. आता हा केक झालेला आहे, तर आपण काय करायचं आहे, याचे आपण पीसेस कापून घेणार आहोत, त्याचे तुकडे करायचे. तर पाहिला तर किती मस्त असा झालेला आहे, जाळीदार असा केक आपला रेडी झाला आहे. तुम्हाला आणखीन एक पीस काढून दाखवते किती मस्त झालं आहे. कापतानाही काही होत नाही आहे की मला जास्त त्रासही होत नाही, की तुटेलाची भीतीसुद्धा नाही आहे. अशा प्रकारे केक बनला की कोणाला बरं आवडणार नाही, सगळ्यांनाच आवडेल. मुलं तर अगदी आवडीने खातील आणि जरी त्यांनी किती खाल्ला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. अगदी त्यांना किती तुम्ही खायला दिला, कारण त्यात मैदासुद्धा नाही आहे आणि त्यात साखरसुद्धा नाही आहे. तर पहा आपला केक मी सगळे पीसेस आणि अगदी तुकडे करून ठेवलेले आहे. अगदी मस्त लुसलुशीत आणि अगदी पौष्टिक असा केक रेडी झाला आहे. आणि याची जाळी तुम्ही पाहिली तर किती मस्त अशी आली. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करा आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.